नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada मंडळी. येस, सो मंडळी तुम्ही बघता बाहेरचा नजारा मस्त, वा. हा हे छानसं मॅपलचं ट्री आणि हा आजूबाजूचा नजारा मस्त आहे की आज मस्त सनी वातावरण आहे. आज आहे शनिवार, आज आहे फादर्स डे आणि आज आहे 15 जून. सो जरा fathers day celebration करण्यासाठी आम्ही ह्या सनी वातावरणात थोडंसं बाहेर निघालेलो आहोत. इकडे आपल्या इथे एक पार्क आहे, थोडंसं हार्बर फ्रंटच्या इथे थोडंसं पुढे. सो तिथे पार्क आहे, तिकडे चाललो आहे आपण आणि तिकडे काय काय करणार आहोत ना हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे मंडळी. आम्ही बरंच काय काय प्लॅनिंग केलं आहे, ते बघा तिकडे दिसतंय तुम्हाला सगळे. <laughs> लक्ष आहे, आस्था आहे, वेदिका आहे आणि एवढी मोठी बॅग पण आहे. <laughs> येस, पण काय आहे काय आहे हे तुम्हाला तिकडे गेल्यानंतर कळेल. सो आज आम्ही एक 10-15 मिनटं आले घरापासून निघून इथपर्यंत आलेलो आहे. आता आपल्याला अजून 10-15 मिनटं लागणार तिथ त्या पार्कमध्ये जायला. सो आता आपण तिकडे जाऊया आणि तिकडे भेटूया आणि आजचा दिवस एन्जॉय करा आमच्याबरोबर. चला व्हिडिओला सुरुवात करूया. येस, सो मंडळी आलेलो आहे आपण आमच्या जवळच्या पार्कच्या इथे. साधारण एक 2-3 किलोमीटर चालणं होतं, पण एकदम मस्त वा हे बघा ना काय छान वातावरण आहे बघा. आणि समोर बघा विमानं तुम्हाला दिसत असतील. इथून आता विमान इथे येतात, बिली बिशप म्हणून इथे समोर इकडे एअरपोर्ट आहे आणि तिथे मस्त की अशी विमानं येत असतात, विमानं उडत असतात, तर छान दिसतं. आणि हा असा काही परिसर आहे छानपैकी, हा बघा असा छान परिसर आहे, सुंदर असा मोठंच्या मोठं पार्क आहे. लोक खूप एन्जॉय करतायत ना वातावरण येतं. आणि आम्हाला बघा हा बेंच मिळालेला आहे. काय माहिती का <laughs> बेंच मिळाला आपल्याला मस्त आहे की, हां छानपैकी बेंच मिळालेला आहे.
हो, मिळाला. 10, 10:30.
आणि हा समोर असा बघा हा नजारा आहे समोर. आता मस्त आहे की आम्ही इथे बसणार आहोत. आम्ही जे जे आणलेलं आहे, काय प्लॅन आहे आपला ते सांग जरा वेदिका, थोडक्यात सांगतेस?
आपण आता मिसळपाव आणली आहे आणि सँडविच बनवायचे.
हां हां, सँडविच बनवायचं आहे. ओके, म्हणजे एक इंडियासारखं आणि एक इकडच्यासारखं. सो एक इंडियासारखं आपली मिसळपाव मस्तपैकी मिसळ बनवणार आहोत. म्हणजे ऑलरेडी वेदिकाने सगळं करून आणलेलं आहे. इथे आम्ही सगळं मिक्स करायचं आणि ते सगळं हे करायचं आणि इकडच्यासारखं सँडविच.
मिक्स करा.
सो दोन्ही कॅनेडियन जेवणसुद्धा थोडंफार इथे कसं आहे तसं पण केलेलं आहे आणि आपली इंडियन मिसळ मस्तपैकी. सो असं फादर्स डे आमचं सेलिब्रेशन होणार, सेलिब्रेट होणार आहे आणि छानपैकी संध्याकाळपर्यंत आम्ही एन्जॉय करणार आहोत. आणि तुम्हालासुद्धा इथे काय काय आहे, कसं कसं आहे, काय एन्जॉय करतो हे दाखवणार आहोत. सो कॅनडाची लाईफस्टाईल कशी असते ना मंडळी, हे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करतो आपल्या या व्हिडिओमधून. समरमध्ये कसं असतं, स्प्रिंगमध्ये कसं असतं. तुम्ही आपल्या अगोदरचे व्हिडिओ बघितले असेल तर विंटरमध्ये कसं असतं, हे सगळं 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 तुम्हाला मी आमच्या व्हिडिओमधून दाखवत असतो. लाईफस्टाईल कशी असते, इंडियाची लाईफस्टाईल कशी वेगळी असते, इकडची लाईफस्टाईल कशी वेगळी आहे, हे तुम्हाला दाखवत असतो. सो मंडळी, आपल्या जसं ज्या समर चालू होतो ना, तो असं इथे लोकं बाहेर पडतात, कारण का तुम्हाला माहिती आहे इथे थंडी खूप असते. त्यामुळे मग नंतर थंडीमध्ये जास्त कुठे लोकं बाहेर पडत नाहीत. मॉल, मॉल टू घर, ऑफिस, ऑफिस टू घर आणि एवढंच असतं. बाकी दुसरं असं बाहेर पडायला खूप थंडी असते. त्याच्यामुळे हा जो वेळ मिळतो ना, हे 3-4 महिने मिळतात ना, याच्यात लोकं खूप एन्जॉय करतात. आता सनी वातावरणमध्ये सो गार्डन्स, पार्क असतात ना, तिथे येऊन लोकं दिवस स्पेंड करतात मस्तपैकी. हा बघा ना किती छानसं आहे बघा. तिथे पण योगा क्लासेस चालू आहेत, काय चालू आहे. तिथे पण लोकं बसलेली आहेत. तिथे तर बेबी शॉवर चालू आहे ना वेदिका? तिकडे काय चालू आहे? Baby gender reveal party चालू आहे लक्ष्मण.
gender.
सो तिकडे अशी मित्रमैत्रिणी म्हणून सगळे त्यांचा ते ग्रुप आलेले आहे आणि त्यांनी जेंडर रिव्हील पार्टी करतात. सो वाढदिवस पण नाही का, आस्थाच्या आता आस्थाच्या यांचा वाढदिवस एक दोन मैत्रिणीचा बर्थडे पार्टीज झाल्या, त्या पण अशा मस्त आहे की पार्कमध्ये झाल्या.
हा, गार्डन मध्येच करतात.
हो, पार्कमध्ये अरेंज करतात छानपैकी आणि खूप एन्जॉय करतात. सो तसंच आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तुम्ही बघणार आहोत आपण पुढे पुढे काय काय करतो, आपल्याला बरंच काय काय दाखवायचं आहे, कॅनडाची लाईफस्टाईलमध्ये काय काय असतं ते. सो तुम्ही हा पण व्हिडिओ नक्की बघा मंडळी, तुम्हाला नक्की आवडेल. येस, सो हे सगळं आणलेलं आहे आपण. काय <laughs> ब्रेड आहे सँडविचसाठी.
मिसळ पाव पण ते ब्रेडच आहे.
हो, मिसळ पाव म्हणजे आम्ही ब्रेडच वापरणार आहोत, नाहीतर केचप आहे, आपला डोनट्स आहेत आणि वेदिकांनी बनवलेल्या मिसळचे सगळा रस्सा, सांबारा.
डोनट, मिसळ, हा सांबार.
ओके, हे सगळे प्लेट्स आहेत, लिंबू आहे, टोमॅटो, कांदा आणि काकडी. इथे पण आपला ब्रेड आहे आणि इथे पण इथे स्वीटमध्ये काय की बनवून आणले ते आहे सगळं. आता कटिंग करायचं सगळं आहे, ठेवलं आहे आम्ही आणि ते बॉटल्स आपल्या पाण्यासाठी आहे सगळं. सो सगळं मस्तपैकी आज इथे सगळं बनवून आम्ही खाणार आहोत. सो नॉर्मली जे आपलं जे कटिंग विटिंगचं असतं ना, ते आम्ही केलेलं आहे, ते आणलेलं आहे, ते आता कटिंग विटिंग करू मस्तपैकी. हा एक वेगळा अनुभव असतो. सो तो अनुभव आम्ही इथे घेणार आहोत.
येस, सो आता वाजले 2, अर्धा एक तास गेला आमचं जरा हे सगळं कटिंग विटिंग करण्यात. आणि हे बघा, सो आता तयार रेडी आहे.
हो.
येस, सो हे असं आणलेलं होतं आम्ही मिसळचं तयार हे करून आणि सगळं कटिंग विटिंग करून ठेवलेलं आहे.
हो. येस.
इथे मस्त आहे की फरसाण आहे आणलेला आणि इथे वा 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 लिंबू काय काय असता,
कांदा, कोथिंबीर आणि लिंबू.
लिंबू लिंबू, येस असं आहे. सो आता मस्तपैकी या वातावरणात आम्ही मस्तपैकी आता हा मिसळचा बेत आहे आणि नंतर मग सँडविच आणि बाकीचं आणखीन काय काय आणलेलं आहे ते आहे. सो दोन्ही आहे. असं कोण कोण कमेंट करेल काय तुम्ही कॅनडामध्ये जाता आणि मिसळ आणि हे इंडियन खाता, पण काय मंडळी आपल्याला जे पटतं, आपल्याला जे आवडतं ते तर आपण खाणारच. आपल्या जे आपल्या पचतं ते आपण खातो, बरोबर. सो आपण राहिलेलो इंडियामध्ये तर आपण इंडियन खाणंच खाणार, पण आम्ही असं काही नाही की बाहेर आलो की आम्ही कॅनेडियन खाणं पण खातो, थोडंसं इकडचासुद्धा ट्राय करतो. सो त्याप्रमाणे जरा सँडविच बनवणार आहोत, तो सँडविच आहे त्या. आणि इथे आता पण आता मस्तही दुपारी मस्त की मिसळ खायची आता. येस, आपली मिसळ तयार होते. ब्रेड आणलेले आहेत आम्ही, पाव नाही इथे, पाव बरोबर काय भेटत काय द्या, आपल्या इंडियासारखे पाव इथे मिळत नाहीत.
पाव नसतात तेवढे ना चांगले.
कोणी किती काही म्हटलं की बॉम्बे पाव किंवा हे पाव, कारण मी बघितलं इंडिया ग्रोसरीमध्ये जाऊनसुद्धा, पण तिथे जे पाव असतात ना ते असे स्वीट्स लागतात थोडेसे. सो ते काही मिसळबरोबर बरोबर वाटत नाहीत. सो कोणी घेत आणत असेल पण मला ते नाही वाटत. तर आपलं ॲटलिस्ट हा ब्रेड तरी चांगला वाटतो. सो मस्तपैकी आणलेलं आहे. येस, असं सुरुवात. अरे घ्या
हे घे असं.
हा घेतो.
घ्या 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 घ्या.
कसं आहे की?
सो ये मस्त की हां कांदा टाका. वेदिका एक तयार कर ना. सो मस्त कशी झणझणीत मिसळ झालेली आहे. घोसाळकर घोसाळकर मिसळवाले. येस, सो मला खूप असं आहे की काहीतरी करावं, बघूया. या सो मस्त की बघा कशी मस्त की तर्री झाली, तर्रीची मिसळ झालेली आहे. येस, आता हे असं टाकेल आणि आम्ही आता मिसळ खाऊ मंडळी. या बघा कशी वाटते. फोटो तुम्हाला बघायचे असेल तर इंस्टाग्रामवर आहेतच, आम्ही इंस्टाग्रामवर टाकतोच हे. येस, चला आता जरा एक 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 टेस्ट करतो. हां, पहिल्यांदा फोटो तर काढला पाहिजे, फोटो जरा काढून मस्तपैकी एक टेस्ट करूया. हां, तर तू फोटो काढ पहिला, फोटो काढ त्याचा.
असं त्याच्यातलं घे ना.
हा.
हां, आस्ता जे असा जरा दाखव, जरा ट्राय करून सांगतो ना तुम्हाला, कारण का आता राहत नाही आहे, एवढं मस्त आलं आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल.
इथे बाजूला असं
मस्त आलं का,
छान.
एक नंबर, एक नंबर मिसळ झालेली आहे. सुंदर अशा वातावरणात कॅनडामध्ये मिसळ खाण्याची मजा काय वेगळीच आहे मंडळी. सुंदर, वा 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 वा, एक नंबर मिसळ झालेली आहे. अशा मस्त की सुंदर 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 ठिकाणी आपण मिसळचा आनंद घेतोय. वा,
हसायला लिंबू छान वाटते.
असता बघा.
हसा आंबट करते नुसती.
हो छान, सुंदर, उत्तम उत्तम उत्तम. तर आता खाऊन घेतो आणि नंतर आपण भेटूया. फोटो नक्की बघा, इंस्टाग्रामला मला फॉलो करा आणि तुमचे काय क्वेश्चन असतील तर नक्की तिकडे मला विचारा, आपण नक्की याचं उत्तर देऊ. सो चला मिसळ एन्जॉय करू. येस मंडळी, मस्त की खाऊन झालेलं आहे. हे बघा सगळं पॅक करून ठेवलेलं आहे तिकडे आणि ब्रेड उरलेलं आहे आपलं थोडंसं आहे, डोनट आहेत अजून. सो जरा आता नंतर ना कॉफी पिऊ किंवा आणि जेव्हा आपल्या सँडविच करायचं ना तेव्हा ते जरा खाऊ आपण. सो जरा आता कारण मिसळ जोरदार झाली होती, मिसळ एकदम मस्तपैकी खाल्ली, एकदम एन्जॉय केलं आणि छानपैकी आता ते जरा सँडविच जरा नंतर, कारण सगळंच नाही तर एकदम पोट हे व्हायचं. सो येस, सो दुपारचा मस्तपैकी छानपैकी मिसळ झालेली आहे, छान जेवण झालेलं आहे आणि अशा मस्त एकदम मस्तपैकी सुंदरशा अशा परिसरामध्ये छानपैकी जेवण झालेलं आहे आणि लोकं खरंच एन्जॉय करत आहेत. आणि इकडे बघा काय चालू आहे यांचं. अरे काय चालू आहे? येस, सो इथे यांचं दोघ काहीतरी शूट चालू आहे, काहीतरी लक्ष आहे ना, लक्ष तो आस्था आणि वेदिकाचा काय त्याचा शूट करतोय तो. त्याला असं फोन घेतलाय ना तो, त्याला असं काय काय करायला आवडतं, सो ते तो करतोय आणि काहीतरी ट्रान्झिशनमध्ये काहीतरी व्हिडिओ करतोय. <laughs> येस, सो छानपैकी मजा आहे की मजा चालू आहे, मस्तपैकी छान एन्जॉय चालू आहे. सो असं ना कॅनडामध्ये लाईफ असते सध्या, म्हणजे तुमचं स्प्रिंग्स हे चालू झालं किंवा मग आता समर चालू झाला ना की लोकं असे सॅटर्डे संडेला एन्जॉय करतात. आणि आता आम्ही इथे टोरंटो डाऊनटाऊनला राहतो ना, सो असे खूप पार्क आहे इथे आणि असा मस्त की छानसा हार्बर फ्रंट आहे ना बाजूला, सो मस्त की ऑन्टारियो लेक आणि त्याच्या बाजूला सुंदरसं असं पार्क आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी आम्ही असे एन्जॉय करतो. सो हा एक अनुभव आम्हाला डाऊनटाऊनला राहतो तेव्हा आम्हाला मिळाला की जवळच सगळे पार्क आहेत, छान हार्बर फ्रंट आहे. सो आपल्या सॅटर्डे संडेला कुठे काही चालतच आपण येऊ शकतो आणि छानपैकी एन्जॉय करू शकतो. झालं का? झालं का फायनली रील?
<laughs>
<laughs> <laughs> या तो छान लक्ष शूट करतोय काहीतरी वेगवेगळं.
हे बघा,
<laughs> लक्षला गार वाटतंय, तर असं गार वातावरण गार आहे ना. आणि तिकडे बघा, तो बघा विमान दिसतंय तुम्हाला, त्यात आता उडेल विमान. सो तिथेच बिली बिशप विमानतळ आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं होता त्याचा एअरपोर्ट आहे. आता ते विमान उडेल आणि वर तिकडे आता मग निघून जाईल. सो असं छानपैकी मस्त सुंदरसं असं वातावरण असतं. सो असं मजा. आणि समोर तुम्हाला तिकडे दिसतात, तिकडे त्या तिकडे पुढे टोरंटो आयलंड आहे. जाऊ आपण तिकडे पण जाऊ, तिकडे पण जाऊ. एक नंबर. हा हा हा, सुख सुख सुख. हे बघा ना, सूर्य मस्तपैकी वर आलेला आहे. इथे सूर्य आहे, मस्तपैकी छान दिसतंय. आणि मस्तपैकी वरती असा झाड आहे आणि समोर असं लेकशोर आहे आणि मस्तपैकी इथे आम्ही हा सनबाथ घेतो, सनबाथ. <laughs> वा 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 वा. आणि आम्ही मस्तपैकी लक्षने आता 2-3 रील पण शूट केल्यात छानपैकी. एखादी चांगली असेल तर नक्की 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 मी इंस्टाग्रामला टाकेन, ऊन येते, इंस्टाग्रामला टाकेन.
ट्रिक शॉट.
सो तेव्हा आपण नक्की ती बघा तुम्ही आणि कसं वाटतं सांगा. छान छान काहीतरी असा टाइमपास चालू आहे. सो आजचा दिवस मस्त टाइमपास आहे. हा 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 हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
मला आवडलंय.
येस, आता वाजलेत 4 वाजलेले आहेत. मस्त वाटतंय ना तिकडे जरा? मस्त वाटतंय. आणि आस्था काय, आस्था तू कुठलं बुक वाचत होतीस?
Harry Potter and the Chamber of Secrets by J.K. Rowling.
Harry पॉटरचं book वाचत होती. आणि लक्ष काहीतरी तिकडे रीलचं काहीतरी करतोय. आणि का आता हां
Donut. Donuts.
<laughs> Donuts आणलेले आहेत. सो जरा आता <laughs> सो आता डोनट खात आहेत. येस, वा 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 वा. चला डोनट खाऊया.
Yes.
Yes, घ्या घ्या घ्या. सो जरा आता डोनट खाऊया आणि नंतर मग थोड्या वेळाने बघूया अजून काय करायचं. मस्त की आज स्पेंडिंग मस्त दिवस होतो आमचा, छान स्पेंड होतो. मला येऊ नको, मी मला डोनटचा थोडासा तुकडा, हां मी असता त्यातला तुकडा थोडासा खातो माझ्या असं. हे खूप गोड असतं, मी जास्त गोड खात नाही. बस, मुलांना आवडतं हे, वेदिकाला आवडतं. <laughs> वा, कसं असतं?
It's good.
हे बघा, हे इथे लुडो खेळत आहेत आणि
आणि करंटली बाबांचे 6 पडत नाहीयेत.
हा आता 6 पडत नाहीये.
सो येस,
हा रिसेट आहे, हा करा, हा चुकीचा गेम आहे, हा भंगार गेम आहे, हे आम्हाला नाही देत आहेत. हा हा, हे नाही खेळायचा, मी पाडणार नाही ना. अरे असं कसं, मला किती अर्धा तास झाला, जवळजवळ अर्धा तास मी नाही करू, मला 6 पडतच नाहीयेत.
हे बघा, आम्ही ट्राय करू आता.
ते बघा, ते बघा कुठे पडतंय 3, आणि ह्यांच्या सगळ्यांचे 6-6 पडतंय.
हे बघा, 3 पडले. ऍटलीस्ट
असं थोडी तो बंद करतो. असं कसं काय यार तुम्ही करतात यार.
आपला चुकून बोर्ड लागत.
येस, कसं वाटतं वेदिका? चांगलं झालं का? लक्ष छान झालंय, आवडला?
हो, छान झालंय. हो. हो.
वा वा वा, कसं मस्त वाटतंय ना इथे बसून छानपैकी खायला. <laughs> येस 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 येस, खाऊन घ्या खाऊन घ्या खाऊन घ्या. येस मंडळी, असं काहीतरी आम्ही करतोय छानपैकी. मस्त दुपारी मिसळ घालली आहे, आता मस्त की सँडविच आणि नंतर एक छानशी कॉफी घेणार आहोत आणि नंतर मग आपण घरी जाऊया. सो आजचा दिवस आम्ही असं सेलिब्रेट करतोय. फादर्स डे छानपैकी झालेला आहे आमचा आणि असा एन्जॉय करणं ना, खरंच सगळ्यांना वाटतं की असं एन्जॉय करावं, पण कॅनडामध्ये असं सुद्धा एन्जॉय करता येतं. खूप स्ट्रगल लाईफ पण असते, ती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसणारच, अगोदर पण दिसलेली आहे, आता पण तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसेल की स्ट्रगल पण असतो. असं काही नाही की नुसतं तुम्ही एन्जॉय इथे करता असं नाही आहे. खूप स्ट्रगल आहे तुम्हाला इथपर्यंत येण्यासाठी, इकडचं एवढं सगळं करण्यासाठी, कारण का नंतर विंटरमध्ये ना खूप त्रास असतो मंडळी. म्हणून हे 4, 2, 3, 4 महिने असतात ना, ते एन्जॉय करायचे असतात. चला, आपल्या व्हिडिओमध्ये हे दिसतात सगळं, सगळी रियालिटी दाखवत असतो मी मंडळी. सो आता आम्ही हे थोडंसं खाऊन घेतो, मग आता डायरेक्ट कॉफी पिताना भेटूया. चला. येस, सो मंडळी सँडविच खाऊन झालेला आहे मस्तपैकी. आणि बघा मुलं खेळतायत. लक्ष आहे <laughs> आस्था इथे आहे, आस्था हां ही बघा इकडे मागे आहे. सो मस्तपैकी मुलं खेळतात, एन्जॉय करतात आणि आम्ही पण आजचा दिवस खूप एन्जॉय केला. कसा वाटला वेदिका आजचा दिवस?
छान छान, मस्त मज्जा आली.
हां, मस्त वाटला ना, छान आली मस्त की खाल्लं पिल्लं मस्त की.
<chuckles> हो.
आता थोडासा लेकशोरला आम्ही राऊंड पण मारला आणि आता मुलं खेळत आहेत. संध्याकाळचे वाजले आता मंडळी 6:30 झालेले आहेत आणि सूर्य बघा अजूनही वर आहे. एक 9 तुम्हाला मगाशी बोललो ना, तर आता समर चालू होतं ना, सो 9 आज तर 9 वाजून 2-3 मिनिटांनी काहीतरी होणार आहे. 9:30पर्यंत जाईल सूर्यास्त, नंतर मग हळूहळू हळूहळू परत मागे होईल. सो असं वातावरण आहे सध्या कॅनडामध्ये आणि आम्ही ते एन्जॉय करतो आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमार्फत दाखवतो आहे की कॅनडाची लाईफ कशी असते आणि समरमध्ये कसं असतं, विंटरमध्ये कसं असतं, स्प्रिंगमध्ये कसं असतं, हे सगळं सगळं फॉल ऋतूमध्ये कसं असतं हे पण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता असेच ऋतू येतील पुढे परत, ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पण आता आम्ही सध्या हा ऋतू स्प्रिंग आणि आता स्प्रिंग संपत आला आणि आता समर चालू होतो, तो एन्जॉय करतो आणि ते तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. कॅनडामध्ये लाईफस्टाईल कशी असते ती तुम्हाला आम्ही आमच्या या व्हिडिओमार्फत दाखवतो. अजूनही बरेच व्हिडिओ येणार आहेत मंडळी. सो व्हिडिओ अजून चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. खेळा खेळा.
चॅनलला सबस्क्राईब, it's okay, चॅनलला लवकर सबस्क्राईब करा मंडळी. खूप छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. सो मंडळी, आता वाजले 6:45. सो आता आपण घरी जाऊया आणि आज फादर्स डे आहे ना, सो आज फादर्स डेला मुलांनी काहीतरी सरप्राईज देणार आहे ठेवलेलं माझ्यासाठी, नाही का का? काहीतरी सरप्राईज आणलेले का आहे असं सांगतात. सो मला म्हणतात व्हिडिओ एंड करू नका, घरी जाऊन करा. सो ठीक आहे, चला आपण आता घरी जाऊ आणि काय मुलांनी सरप्राईज देणार आहेत मला फादर्स डेला ते बघू आणि नंतर मग व्हिडिओला एंड करूया. येस, सो मंडळी घरी आलेलो आहे, 7:45 झालेत. हा दमलो ना काय का?
हो.
मजा आली?
हो, मज्जा आली पण दमलो आता.
ओके, सो 7:45 झालेले आहेत आणि येस, तुम्हाला मगाशी म्हणालेलो की काहीतरी फादर्स डेचं गिफ्ट काहीतरी मला ह्यांनी आणलेलं आहे.
येस का?
सो म्हणून सांगितलं व्हिडिओ एंड करू नका, बघूया काय आणलं आहे. देताय का रे? ओके ओके, काहीतरी आणलं आहे, दाखवतो तुम्हाला आणि मग आपण व्हिडिओ एंड करू. वा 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 वा, काय आणलं काय आणलं? अरे वा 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 वा, thank you thank you thank you, मस्तपैकी. Yes, thank you very much, मस्त. वा वा वा, आदिदासची बॅग आहे, वा ऑफिसची बॅग आहे.
उघडून बघा.
येस येस येस, बघतो. न्यू बॅग, अरे बापरे, वा वा वा, हॅपी फादर्स डे. काय काय केलंय, अरे बापरे. Dear daddy, I love you dad, you are the best dad ever, I will never trade you for anything in the world. I am happy because today is Father's Day. From Astha. Happy Father's Day, Dad. <laughs> Thank you, Astha. Thank you very much. वा वा, हे आणखीन काहीतरी टाकलेलं असताना. अरे वा, हो असं आहे का?
उलट आहे, उलट आहे.
वा वा वा, हे बघा काहीतरी, अरे वा वा, काय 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 लिहिलं आहे. You are the best dad ever, I will never trade you are for anything. Happy Father's Day daddy. वा वा वा, छान छान. I love you.
इथे डॅडचे D for
D for, D for हे काय लिहिलं असता?
D for
dashing,
हो, dashing, D for dashing dad,
dashing dad.
A for
<laughs> A for awesome daddy, and परत D for delightful dad.
Awesome. Delightful.
I love you. वा, आता काय काय करते हा. Thank you thank you Aastha, thank you Laksh, thank you. अरे वा, आधी जशी बॅग दिली मुलांनी मला.
छान छान छान. Thank you very much. Thank you, thank you, thank you, thank you. So चला मंडळी, मस्त आहे की आपल्याला बॅग दिलेली आहे. फादर्स डेचं गिफ्ट सुंदर छान दोघांनी दिलेलं आहे. सो येस, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मंडळी सगळ्यांबरोबर. आपले कॅनडाचे व्हिडिओ असतात मराठीतून मंडळी. चला तर मंडळी, bye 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 करा.
Bye.
ओके, चला मंडळी, bye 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 bye. Take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.